उल्हास नदीतील जलपर्णीचा वापर करून महिला बचत गटांमार्फत भेटवस्तू तयार करण्याच्या उद्देशाने जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर अध्यक्ष अजय बहुउद्देशीय संस्थेचे व्यवस्थापक स्वाती धोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली म्हारळ, कांबा, वरप येथे जलपर्णीची पाहणी करण्यात आली आहे. तसेच म्हारळ ग्रामपंचायतीमध्ये उमेद अंतर्गत असलेल्या महिलांशी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. तर बचत गटातील महिलांसोबत जलपर्णीपासून उद्योग व व्यवसाय या विषयांवरती चर्चा करण्यात आली असून जलपर्णीपासून तयार करण्यात आलेल्या वस्तू महिलांना दाखवण्यात आल्या आहेत. महिलांना रोजगार निर्मितीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं आहे. ते या भेटीदरम्यान अंबरनाथ तालुक्यातील ढोके दापिवली, साई या ग्रामपंचायतीच्या नदीवर देखील प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घेण्यात आली आहे. ते या क्षेत्र भेटीदरम्यान गटविकास अधिकारी कल्याण संजय भोये, जिल्हा अभियान व्यवस्थापक सारिका भोसले, कृषी अधिकारी आणि इतर अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.